शिर्डीमध्ये मकर संक्रांती निमित्तानं साईंच्या मंदिरावरती आणि परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलंय. तर गाझियाबाद येथील साई भक्त अजय गुप्ता यांच्या देणगीमधनं साई मंदिरावरती ही फुलांची सजावट करण्यात आली आहे. मकर संक्रांती सणानिमित्त साईंच्या शिर्डीमध्ये चांगलीच लगबग बघायला मिळाली आहे. मकर संक्रांती निमित्तानं साईबाबांची समाधी मंदिर आणि मंदिर परिसर फुलांनी आकर्षक सजावट करून सजवण्यात आला होता. गाझियाबाद उत्तर प्रदेश येथील देणगीदार साईभक्त अजय गुप्ता यांच्या देणगीमधनं फुलांची आकर्षक सजावट या ठिकाणी करण्यात आली होती. तसेच साईंच्या दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केल्याचं बघायला मिळालंय. साईंचं मंदिर आणि परिसर फुलांनी सजवण्यात आला होता आणि ही सजावट भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय.
शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा बाबर, बाबा बाबर, साई बाबा बाबर, शुद्ध भक्ती.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, शिर्डी. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.